काही वर्षांपूर्वी मी वडाची फांदी आणली आईसाठी, कारण आईला पूजेसाठी लांब जाणं शक्य नव्हतं. असं म्हणतात शास्त्रानुसार वडाच्या फांदीची पूजा करू नये, कारण फांदी तोडल्यावर ती मृत समजली जाते. पण माझा हेतूच मुळात वाईट नव्हता. त्याच फांदीचं मला एक छान रोप बनवायचं होतं आणि आज त्या रोपाला पाच वर्ष पूर्ण होत आहेत. जेव्हा ही फांदी आणली तेव्हा शेजारी आजूबाजूला माझ्यावर खूप टीका केली गेली, पण आज बघून खूप आनंद मिळतोय. आई त्याच फांदीपासून तयार झालेल्या रोपाची गेली पाच वर्षे मनोभावे पूजा करते. खूप आनंद मिळतो हे सर्व बघून. आज आई म्हणाली, तू ही फांदी लावलीस पण आज पाच वर्षाची आठवण तयार केलीस.
सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, पैठणीचा घोळ ग, कपाळी कुंकू लाल ग, सावर सावर अंबाबाई पैठणीचा घोळ. आकाशस्याधिपो विष्णुः अग्निश्चैव महेश्वरी, वायुः सूर्यक्षितेरिषः जीवनस्य गणाधिपः.
मग कसा वाटला व्हिडिओ? आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि पेजला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता भेटूयात पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.